नमस्कार बालमित्रांनो. पहा, आज आपल्याला एक नवीन घटक शिकायचा आहे. आपल्या घटकाचं नाव आहे संख्या तयार करणे. पहा, जे काही अंक दिलेले असते त्यावरून आपल्याला संख्या तयार करायची असते. मोठ्यात मोठी संख्या, लहानात लहान संख्या आणि त्यावर आधारित पुन्हा प्रश्न सोडवायचे असतात. पहा, आपल्याला हा BTS मध्ये, MTS मध्ये आणि स्कॉलरशिप मध्ये या तिन्ही स्पर्धा परीक्षांमध्ये या पद्धतीचे आपल्याला गणित सोडवायचे असतात. पहा, मी फळ्यावर अंक घेतलेले आहेत 3, 7, 4. आता आपल्याला अगोदर काय करायचं आहे, दोन अंकी संख्या तयार करायची. दोन अंकी संख्येमध्ये दोनच अंक असतात, म्हणून आपल्याला अगोदर मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या तयार करायची आहे. पहा, ज्यावेळेस आपण दोन अंकी संख्या तयार करतो त्यावेळेस दशक स्थानचा अंक मोठा अंक घ्यायचा आहे. कोणता? दशक स्थानचा अंक. पहा, आता या तीन अंकापैकी सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? शाबास. म्हणजे दशक स्थानी 7 घ्यायचे आहे आणि राहिलेल्या दोन अंकामध्ये कोणता मोठा? छान. पहा, आपली मोठ्यात मोठी म्हणजे संख्या तयार झाली इथं 74. आता आपल्याला याच संख्येमध्ये म्हणजेच दोन अंकी संख्येमध्ये लहान संख्या तयार करायची आहे. म्हणजे आपल्याला लहान अंक घ्यायचा अगोदर दशक स्थानी किती अंक घ्यायचा? 3 आणि शाबाश. किती संख्या तयार झाली? 34. छान. पहा, आपण हे दोन अंकी संख्येचं पाहिलं, मोठी संख्या तयार केली दोन अंकी संख्येची, लहान संख्या तयार केली दोन अंकी संख्येमध्ये. आता आपल्याला तीन अंकी संख्या तयार करायची आहे, त्यासाठी सुद्धा हीच पद्धत वापरायची, पण आता दशक स्थानी न घेता शतक स्थानी सगळ्यात मोठा अंक घ्यायचा आहे. आता पहा, या तीन अंकाकडे पाहायचा आणि शतक स्थानी सगळ्यात मोठा अंक घ्यायचा. कोणता अंक घेऊ बरं मी? शाबास, 7. आता राहिलेल्या दोन अंकामधला मोठा अंक घ्यायचा 4 आणि शेवटी राहिलेला अंक 3. पहा, आपली मोठी संख्या तयार झालेली आहे 743. आता आपल्याला याच्या उलट करायचं आहे, म्हणजे लहान संख्या तयार करायची आहे. म्हणजे आपल्याला शतकस्थानी लहान अंक घ्यायचा आहे, दशकस्थानी त्याच्यापेक्षा थोडा मोठा आणि एककस्थानी सर्वात मोठा अंक घ्यायचा आहे. आता मला लहान लहान तीन अंकी संख्या तयार करण्यासाठी तुम्ही मला अंक सांगायचे. शतकस्थानी कोणता घेऊ? 3.
शाबाश. पहा, आपली लहानात लहान तीन अंकी संख्या तयार झालेली आहे 347. शाबाश. पण याच पद्धतीने आपल्याला कुठल्याही अंक दिले तर 3 अंकी, 2 अंकी, 4 अंकी, 5 अंकी, किती पण अंकी संख्या आपण तयार करू शकतो. पण ज्यावेळेस मोठी संख्या विचारलेली आहे त्यावेळेस जे दिलेले अंक असतात त्यामध्ये सर्वात मोठा अंक, जर 2 अंकी संख्या विचारले असेल तर दशकस्थानी, 3 अंकी विचारले असेल तर शतकस्थानी, 4 अंकी विचारली असेल तर हजाराच्या ठिकाणी. या पद्धतीने आपल्याला अगोदर मोठी, त्याच्यापेक्षा थोडी लहान, त्याच्यापेक्षा थोडी लहान आणि सगळ्यात लहान शेवटी, या पद्धतीने क्रम ठेवायचा आहे मोठ्या संख्येमध्ये. आणि लहान संख्येमध्ये त्याच्या उलट क्रम ठेवायचा आहे. लहान संख्या अगोदर घ्यायची, त्याच्यापेक्षा थोडी मोठी नंतर आणि सगळ्यात मोठी सगळ्यात शेवटी घ्यायची आहे. म्हणजे त्या क्रमाने जर आपण संख्या घेतल्या तर लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या ह्या आपल्याला पटकन समजायला सोपं जातं. पण यावर आधारित तुम्हाला वेगवेगळे प्रश्न असतात. मग मोठी संख्या तयार करा, लहान संख्या तयार करा, दोन्हीच्या मध्ये कितीचा फरक येतो. फरक विचारलं की आपण काय करायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. या पद्धतीने त्यावरील आधारित आपल्याला उदाहरणं सोडवता येतात. किंवा काही प्रश्न असतात की संख्या तयार करा आणि झालेली मोठी संख्या कोणती ते सांगा किंवा लहान संख्या कोणती ते सांगा. आपल्याला त्याच्यात पर्याय दिलेले असतात आणि तो पर्याय ओळखून आपल्याला त्या पर्यायाला गोल करायचं असतं. तर सगळ्यांनी आज संख्या तयार करणे या घटकावरील स्वाध्याय याच पद्धतीने पूर्ण करायचा आहे. धन्यवाद.